चव्हाण म्हणाले तसं काही गोष्टी त्या समोर सांगतायत, काही गोष्टी त्या ऑफ the record म्हणतायत. मात्र आता जे समोर आलेलं आहे त्यांचं ट्विट आणि त्यांची प्रेस कॉन्फरन्स, त्याच्यात ते म्हणतात की भारताला महिनाभरात मराठी पंतप्रधान मिळू शकतो, ज्याचा दुसरा अर्थ मोदी पंतप्रधानपदी राहणार नाहीत आणि तिसरा अर्थ नम्रता, याचा अर्थ एप्स्टीन फाईलमधला जो खळबळजनक खुलासे होत आहेत त्याच्याशी हा संबंध आहे का हे बघावं लागेल.
हम्म.
कारण एप्स्टीनमध्ये ज्यांचे संबंध आलेले आहेत ते फार वेगळ्या आणि काहीशा अडचणीत आणणाऱ्या संदर्भांसाठी त्या लोकांचे, म्हणजे ज्या ट्रम्प असतील आणि अन्य नेते असतील त्यांचे उल्लेख आहे.
अगदी. होय, आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत आहेत. शिवाजी, काय तपशील या संदर्भात आणि खूप मोठा खळबळजनक दावा केलेला आहे, दिल्लीच्या वर्तुळात काय चर्चा?
एकतर एप्स्टीन फाईलची चर्चा सातत्यानं अलीकडच्या काही महिन्यामध्ये समोर येताना पाहायला मिळते राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीयच्या दृष्टिकोनातून, आणि त्यामधील नावं जी आहेत ती वेगवेगळ्या व्यक्तींची असू शकतात. भारताच्या टॉप लोकांची यामध्ये नावं असण्याची शक्यता व्यक्त केली जाते आणि खास करून जे सरकारच्या विरोधात आहेत त्या या सगळ्या संदर्भात चर्चा करताना पाहायला मिळतात. मात्र या संदर्भामध्ये अधिकृत असं पद्धतीने कोणीही माहिती दिलेली नाहीये. त्या सगळ्या गोष्टीची चर्चा आहे, त्या चर्चेच्या आधारेच एक प्रकारे पृथ्वीराज चव्हाण यांनी या संदर्भामध्ये माहिती घेतलेली असेल, कारण ज्या पद्धतीने त्यांचं राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती आतापर्यंत काम राहिलेलं आहे पृथ्वीराज चव्हाण यांचं, कारण पीओमा मध्ये देखील त्यांनी काम केलेलं आहे.
हो हो. हम्म.
खास करून अमेरिकेसोबत जो अणुऊर्जा विधेयक आपलं झालं होतं पंतप्रधान मनमोहन सिंग असताना, त्यावेळेस त्यांचे अमेरिकेशी चांगले संबंध आलेले होते हे देखील आपण जाणतो, आणि त्या सगळ्या दृष्टिकोनातून त्यांच्या वाक्याला एक महत्व देखील प्राप्त होतं.
हम्म.
मात्र सध्या तरी या सगळ्या संदर्भामध्ये थेट अशी माहिती नाहीये.
हम्म.
या अगोदर देखील भारतामध्ये काही उद्योगपतींना टार्गेट करण्यात आलं होतं, त्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या जे रिसर्च टीम आहे त्यांनी देखील भारतातल्या उद्योगपतींना डिस्टर्ब करण्यासाठी हे सगळे प्रयत्न केले गेले होते. आता नेतृत्वावरतीच प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याचा हा प्रयत्न आहे. हा खरं तर भारताच्या विरोधात कट आहे का हा एक मुद्दा, आणि याच्यामध्ये काही वस्तुस्थिती आहे का हा एक दुसरा मुद्दा आहे. त्यामुळं या या सगळ्या याच्यामध्ये एक गोष्ट आहे की आपल्यासाठी एक मराठी पंतप्रधान होतोय म्हणून एक आनंदही वाटू शकतो.
हो.
पण दुसरी गोष्ट आहे की देशातल्या सरकारला डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न दुसऱ्या सरकारमधून होतोय का, जसं सुधीर मुनगंटीवार म्हटले, असाही एक त्याच्यामधून कयास लागू शकतो.
हम्म.
कारण पंतप्रधान narendra modi यांच्या यांचं जाणं हा थेट त्याच्यावरून अर्थ निघतो, आणि पंतप्रधान narendra modi यांच्यावरती आता दुसरा जर म्हणून पाहिलं तर त्यांना हटवणं शक्य नाही, निवडणुकीचा पराभव शक्य नाही, म्हणून त्यांच्यावरती अशा पद्धतीने चिखलफेक केली जाते का? कारण ज्या पद्धतीने हे सगळं प्रकरण आहे हे काय चांगलं प्रकरणामध्ये नाव नाहीये, एक वैयक्तिक आणि हानी करण्याचा वैयक्तिक आरोपाचं हे प्रकरण आहे, आणि त्या सगळ्या याच्यामध्ये जे टॉप लिस्ट नावं यामध्ये येऊ शकतात, असं थेट नाव घेतलेलं नाही.
हम्म. हम्म. अगदी नाही, अगदीच. त्यामुळे कशा पद्धतीने आता ह्याचं परसेप्शन आपण देशामध्ये त्याच्या प्रतिक्रिया कशा उप उमटतात हे आपल्याला बघायला लागेल. शिवाजी, धन्यवाद या माहितीबद्दल.